Buldhana जिल्ह्यात maa jijau च्या जन्मदिनानिमित्त जन्मसोहळ्यात येणाऱ्या देशभरातील जिजाऊ भक्तांना आठ ते दहा किलोमीटरवर बॅरिगेट लावून पोलिसांनी अडवणूक केली. त्यामुळे लाखो जिजाऊ भक्त जिजाऊंच्या राजवाड्यावर तसेच जिजाऊ सृष्टीवर जिजाऊंना अभिवादन करण्याकरिता पोहोचू शकले नाहीत. यामध्ये गृह मंत्रालयाचा हात असल्याचा आरोप जिजाऊ ब्रिगेडकडून करण्यात आला आहे.
दरवर्षी लोक जिजाऊ जन्मोत्सवासाठी येतात, पण असे प्रकार होत नाही. यावर्षी कोरोना काळानंतरच खूप मोठ्या प्रमाणात लोक जिजाऊ दर्शनासाठी येत होते, परंतु पोलीस प्रशासनाने आठ दहा किलोमीटर अंतरावरच गाड्या थांबवल्या आणि गाड्यामधील लहान मुले, वृद्ध लोक होते, त्यांना तिथेच उतरावं लागले. त्याच्यामुळे ते जिजाऊ दर्शनापासून वंचित राहिले. त्यामुळे आम्ही जिजाऊ ब्रिगेड तीव्र आंदोलन करणार आहे. जो आम्हाला त्रास झाला आणि याच्यामागे आपल्या प्रशासनाचे काहीतरी षडयंत्र आहे का असे आम्हाला वाटते. त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाच्या विरुद्ध किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाच्या विरुद्ध आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो आणि त्यांच्या विरुद्ध कडक आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या शैलीने आम्ही त्यांना उत्तर देऊ.
त्यामुळे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ या संबंधित प्रकरणाला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून निलंबित करावे आणि या संपूर्ण षडयंत्रात आपला हात नसल्याचं सिद्ध करावे अशी मागणी जिजाऊ ब्रिगेडकडून करण्यात आली आहे. अन्यथा राज्यभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा जिजाऊ ब्रिगेडकडून देण्यात आला आहे.
जय जिजाऊ. मी वनिता आरबट, राष्ट्रीय सहसंघटक, जिजाऊ ब्रिगेड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बारा जानेवारी जिजाऊ जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो झाला. त्या निमित्ताने जिजाऊ भक्त दोन वर्षापासून कोरोना काळ असल्यामुळे जिजाऊ भक्त यावर्षी सर्व उत्साही होते की जिजाऊ जन्मोत्सवाची आपल्याला यावर्षी परमिशन आहे, जावं लागतं, कारण कोरोना असल्यामुळे येऊ शकले नाहीत. आणि पोलीस प्रशासन दरवेळी आम्हाला मदत करते आणि यावर्षी पोलीस पोलिसांनी बिलकुलही आम्हाला मदत केली नाही. दहा ते बारा किलोमीटरवर गाड्या अडवून पोलिसांनी जिजाऊ भक्तांचा जो त्रास जिजाऊ भक्तांना जो त्रास दिलेला आहे तो आम्हाला जिजाऊ ब्रिगेडला बिलकुल मान्य नाही. आणि जिज लहान त्या वाहनांमध्ये लहान मुलं, म्हातारे, वृद्ध होते आणि त्यांना पायी येण्यास पायी येऊ शकत नव्हते आणि तिथूनच ते जिजाऊ भक्त परत गेले. आम्हाला असं वाटते की पोलीस प्रशासन हे मराठा विरोधी आहे का, मराठा संघटना विरोधी आहे? यावरून असे सिद्ध होते की जिजाऊ जन्मोत्सव बंद पाडण्याच्या हे बंद पाडण्याचे हे षडयंत्र आहे का? जिजाऊ जन्मोत्सव हा मान्य नाही का, या प्रशासनाला मान्य नाही का? आणि याच्यातून असे सिद्ध होते की गृहमंत्री फडणवीस साहेब हेच यामध्ये दोषी आहेत की त्यांनी दो जर दोषी नसतील तर त्यांनी सिद्ध करून दाखवावं आणि दोषींवर कार्यवाही करावी. कार्यवाही न झाल्यास जिजाऊ ब्रिगेड आपल्या शैलीत त्यांना उत्तर देईल असे मी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने मान मागणी करते. याला जबाबदार जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर अपर जिल्हा पोलीस अधीक्षक आणि पोलीस अधीक्षक हे यांना आदेश देणारे गृहमंत्री माननीय फडणवीस, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जबाबदार असू शकतात.
त्यामुळे जिजाऊ जन्म सोहळ्याचा हा वाद शिगेला पोहोचला असून संभाजी ब्रिगेड पाठोपाठ जिजाऊ ब्रिगेडही आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर या संपूर्ण कृत्याला जबाबदार असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर राज्यात एक मोठं आंदोलन पाहायला मिळू शकते. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Buldhana.